तो असा टर्न घेतला की त्याला गळ्याला गोळी मारली.
गणेश विसर्जनाच्या पूर्वसंध्येला एक अत्यंत धक्कादायक घटना घडली पुण्यातील भवानीपेठ परिसरामध्ये. गोविंद उर्फ आयुष कोमकर याची निर्घृण हत्या करण्यात आलेली होती आणि ते या सगळ्या बदल्याच्या सगळ्या रागातून हे करण्यात आलेलं होतं असं खरं तर समोर येतंय. जे आरोपी होते, 13 आरोपी यामध्ये निष्पन्न झालेले आहेत आणि त्यापैकी 8 आरोपींना पुणे पोलिसांनी अटक केलेली आहे. त्यामध्ये सगळ्यात धक्कादायक म्हणजे की बंडू आंदेकर जे आहेत ते तो आयुष कोमकर हा त्यांचाच नातू होता. तर आत्ता माझ्यासोबत आयुष कोमकर यांची आई आहे. ताई, खरं तर तुम्हाला असं वाटलं होतं हे सगळं होईल, कारण काय नेमकं काय घडलं काय त्या दिवशी?
तो ह्याला क्लासवरनं आणायला सोडायला गेला. मग त्याला डॉक्टरकडं जायचं होतं, स्किन स्पेशलिस्टकडं.
हं,
मग तिकडून आल्यावर तो ह्याला घेऊन येणार होता आणि बिल्डिंगमधल्या गणपतीला हार आणि प्रसाद आणणार होता.
हं, हं, हं,
मग त्यांनी मला फोन केला डॉक्टरांकडे जाऊन आल्यावर की मम्मी हार आणू की प्रसाद आणू? मी म्हटलं प्रसाद नको आणू, फक्त हार आण. तर तो बिचारा गणपतीला हार घेऊन आला, ह्याला घेऊन आला.
हं,
तो आला बिल्डिंगमध्ये आणि ती मुलं वाटतं बाहेरच होती.
हं.
त्यांनी गाडी पार्क केली, गाडीची चावी काढली, हा उतरला. तो असा टर्न घेतला की त्याला गळ्याला गोळी मारली. तर हो, त्याचं कोणाबरोबरच काही नव्हतं.
अशी अपेक्षा पण नव्हती.
तर मला बिल्डिंगमधल्यांनी फोन केला की असं असं फायरिंग झाली आहे.
हं, हं,
तर मला डाऊट आलाच की ह्याच्यावरच असेल, कारण का आमच्या बिल्डिंगमध्ये असं भांडणारं वगैरे असं कोणी नाही आणि त्याचं पण आयुष्य कोणाबरोबर कधीच काही नाही, तर असं कसं होईल?
हं, हं, हं,
त्याच्यामुळे मी पण ते सगळं सोडून पळत गेले.
हं,
मी आणि अक्षू आमची, आम्ही दोघीच होतो तेव्हा घरात.
हं, हं,
तर आम्ही दोघी गेलो खाली, तर बघते तर तो असा पडला आणि हा रडतोय, हा हात जोडतोय, अहो माझ्या भावाला उचला, सगळ्यांनी उचला, नाही का मदत करा, माझा भाऊ रक्तात पडलाय.
हं, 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 हं.
पण ती परिस्थिती अशी होती की मलाही काही सुचेनासं झालं, असं अचानक कसं होऊ शकतं.
बरोबर. हं,
तर मग आम्ही पोलिसांना, आमच्या अक्षूनी पोलिसांना फोन लावला, परत ॲम्ब्युलन्सला, पण कोण काही लवकर आलं नाही. त्यातच अर्धा पाऊण तास गेला. मग आम्ही तशाच अवस्थेत होतो आणि मग पोलीस आले, त्यांनी ॲम्ब्युलन्समध्ये नेलं ससूनमध्ये आणि मग ससूनमध्ये नेलं आणि डायरेक्ट घोषित केलं.
बापरे!
मी म्हटलं असं नाही होऊ शकत नाही का. तर त्याला असंच ठेवलेलं, म्हणजे आमचा फायदा घेतल्यागतच मला कुठंतरी जाणवलं. ते मी तेव्हा पोलिसांना पण बोलले. माझं फक्त एवढंच म्हणणं आहे की पोलिसांना माहिती होतं आंबेगावला असं झालं आहे, तर इकडं पण आमच्या घराखाली सेफ्टी आम्हाला पाहिजे होती, कारण का पोलिसांना माहिती आहे आमच्या घरात कोणी नाही आहे.
बरोबर. याबाबतची मागणी केली होती तुम्ही?
कसली?
सेफ्टी पाहिजे, आमच्या जीवाला धोका आहे.
नाही नाही नाही, आमच्या घरात ताई मोठं कोणीच नाही आहे.
हं, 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 हं.
आमचे 4 जणं लटकलेत. त्या अण्णांनी, बंडू आंदेकरांनी वनराजच्या खुनाबद्दल ह्यांना सगळ्यांना लटकवले.
बरोबर, बरोबर.
आमचं त्यात काही संबंध नाही. 1 वर्ष झाला आता सगळे आत आहेत, अजून कसला कोणाला पुरावा भेटला नाही का काय नाही, तरी आमच्या घरातली शिक्षा भोगतायत. मग एवढं करूनसुद्धा आमच्या मुलाला पण सोडलं नाही. ह्यात म्हणजे कशात काय नाही, हा खूपच मोठा अन्याय झाला आमच्यावर. आमच्या मुलाचं कशातच काही नव्हतं.
या सगळ्यामध्ये बंडू आंदेकरांचं म्हणणं आहे की यामध्ये अडकवलं जात आहे आणि खरं तर आमचा काही संबंध नाही, आम्ही केरळला होतो, असं त्यांनी कोर्टात जबाब दिलेला आहे. तर तुम्हाला माहिती होतं की ते केरळमध्ये आहेत?
नाही नाही, आम्हाला काहीच माहिती नव्हतं आणि आमचं 5 वर्ष झालं त्यांच्याशी बोलणं नाही.
किंवा आम्ही नातवाला, मी माझ्याच नातवाला का मारेन असं म्हण.
असं कसं म्हणू शकतात ते?
हं, हं,
माझ्याच नातवाला का मारेल? मग तुम्ही नाही तर कोणी केलं? आणि जेव्हा ते भेटले तेव्हा त्यांच्याबरोबर ती मुलं पण भेटली, मग ती मुलं जी फायरिंग केलेली ती तुमच्याबरोबर कशी होती?
हं,
आणि नाही, त्यांनीच केले. माझं तर पूर्ण डाऊट आहे, त्यांनीच केले.
हं,
आणि डाऊट पण नाही, मी तर आता खरंच सांगते की त्यांनीच केले.
हं.
आमचं कोणाबरोबरच वाईट नव्हतं. त्यांनी माझ्या नवऱ्याची पण सगळी कामं काढून घेतली होती कॉर्पोरेशनची वगैरे, तरी आम्ही कसंबसं राहत होतो.
बरोबर. हं, हं, हं,
आणि मग ते झालं असताना एवढं पण वनराज आंदेकराच्या खुनात पण लटकवलं तरी आम्ही काही करू शकलो नाही.
हं,
आणि तेव्हा पण वनराज आंदेकरचा खून झाल्या झाल्या लगेच पोलीस आले आमच्या घरात, तेव्हा हे सगळे घरीच होते.
हं. त्यांनी असा पण आरोप केलाय की तुमचं नाव तेव्हा घेतलं गेलं होतं, म्हणजे तुमच्या परिवारातलं आणि तुमचं, म्हणून तुम्ही बदला म्हणून हे असं केलेलं आहे, त्यांचं नाव घेताय.
नाही नाही, बदला कसला बदला?
हं,
मी ठामपणे सांगते, ती मुलं त्यांच्याबरोबर होती आणि ती मुलं त्यांचीच आहेत.
हं, हं, हं,
ती कोणाच्या सांगण्यावरनं असं करतील?
हं.
आयुष तर त्यांच्याबरोबर काही नव्हतं, माझं काही नव्हतं, त्याच्या पप्पांचं पण काही नव्हतं.
बरोबर.
मग ती मुलं, हां, मग ती मुलं कशी अशी करतील?
19 वर्षाच्या मुलाचं कायच असेल. हं,
म्हणून मी ठामपणे सांगते ह्यांनीच केले. आणि ते असे म्हणतात ना नातवाचं, नातू तुम्हाला म्हणजे 5 वर्ष कधीच आठवलं नाही आणि आता नातू म्हणताय, असं कसं?
हं, हं. बरोबर.
नातवाचा रागच होता तुम्हाला, म्हणजे हे करायचंच होतं पहिल्यापासून.
हं,
नाही तर एवढंच प्रेम असलं असतं तर आले असते ना 5 वर्षात.
हं. बरोबर.
एकदा पण विचारलं नाही आणि आता कसं तुम्हाला नातू आठवतोय?
त्यांनीच केलं हे, त्यांनीच केलं आणि त्यांना सोडू नये असंच मला वाटतं. कारण का त्यांना सोडल्यावर ते अजून असंच वर्षानुवर्ष कायमचं चालू राहणार. त्यांना काय सगळ्यांनाच, सोनाली आंदेकर पण इकडं 2 दिवस आरतीला येऊन गेली.
बरोबर. हं.
सोनाली आंदेकर एकदा आलती त्याच पोरांना घेऊन, आणि एकदा शिवम, शिवराज, ते कुणाल, हे ते सगळे आलते त्याच पोरांना घेऊन.
हं. हं. हं.
आणि त्याच्याच दुसऱ्या दिवशी असं झालं, म्हणजे त्यांनी टाईम वगैरे त्यांना सगळं म्हणजे हे करायचंच होतं म्हणून तर ते तेव्हा आले, असं माझं पूर्णपणे म्हणणं आहे. त्यामुळे सोनाली आंदेकरला पण अटक करा. आणि आत्ता जे बाहेर आहेत फरार, कृष्णा, शिवम, अभिषेक, परत अजून कोण, त्यांना सगळ्यांना आणि सोनाली आंदेकरला पण अटक करा.
हं. हं. हं.
कारण का हा प्लॅन त्यांच्या घरात झालेला असताना, सगळ्यांना माहिती असताना कोणाला कशी कळकळ आली नाही माझ्या मुलाची.
बरोबर आहे.
त्यांनी काहीच केलं नाही, कोणाचंच काही नाही. ही भांडणं मोठ्यांच्या, ते तुम्ही मोठ्यांचं बघायचं, बारक्यांचं त्याचं बिचाराचं काय, त्याचं आयुष्यच उद्ध्वस्त केलं.
तुम्ही पुणे पोलिसांच्या आयुक्तांना भेटलात, त्यांनी तुम्हाला काही आश्वासन दिलेलं आहे का?
ते म्हणजे अजून आम्ही समर्थ पोलीस स्टेशनमध्ये त्या दिवशी मर्डर झाला
हं. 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 हं.
तेव्हा मी जेवढ्यांची नावं दिली मला आठवली त्या, तेव्हा मी मनस्थितीत नव्हते, तेव्हा जेवढ्यांची नावं दिली तेवढ्यांची दिली.
हं. बरोबर.
पण अजून अजून मला फिर्यादी द्यायची होती, पण आम्ही समर्थ पोलीसवाल्यांना म्हणतोय आम्ही कधी येऊ कधी येऊ, तर ते आम्हाला 3-4 दिवस झालं म्हणतायत आज नाही उद्या या, आज नाही उद्या या.
आता मागणी काय तुमची? हं. हं. हं.
मग आम्ही त्यांना सोडून CP ऑफिसला गेलो, मग जॉईंट सरांना भेटलो, मग तिकडं भेट झाल्यावर आज पण CP ऑफिसला गेलो, म्हटलं आम्हाला मोठ्या साहेबांनाच भेटायचे, तर ते रजेवर गेले.
हं. हं.
तर आत्ता पण आम्ही तिकडं थांबून थांबून आलो, पण ते दुसरे कुठले पिंगळे सर क्राईम ऑफिसचे ते पण काही आम्हाला भेटले नाही.
हं. हं.
तर मला फक्त एवढंच पाहिजे की माझ्या मुलाला न्याय द्या आणि आमची ही बाकीची मुलं आहेत त्यांच्या पण जीवाला धोका आहे. ते आज बिल्डिंगमध्ये आलेत, मग घरी का नाही येणार?
बरोबर.
आम्ही आमचा जीव हातात घेऊन जगायला लागलो, आमच्याकडं कोणी लक्ष देत नाही असंच झाले.
बरोबर.
आणि त्यांना खरंच शिक्षा द्या, एवढंच मला न्याय द्या, माझ्या मुलाला न्याय द्या, एवढंच पाहिजे.
खरं तर आज बघितलं आपण की एक आई सारखी सातत्याने मागतीये ती म्हणजे फक्त न्याय, कारण तिच्या मुलावरती जो अन्याय झालेला आहे त्याच्या संदर्भात फक्त आपण त्या आत्ता फक्त न्याय मागतायत, पण त्यांना मिळतंय काय की CP ऑफिसला जेव्हा ते गेलेले होते, म्हणजे पुणे पोलिसांचं जे आयुक्तालय आहे तिकडे गेल्यानंतर त्यांना सहकार्य करण्यात आलेलं नाही. अजूनही 13 पैकी 5 आरोपी जे आहेत ते फरार आहेत. जे 8 आरोपी आहेत त्यांच्यावरती मकोका अंतर्गत कारवाई करण्यात आलेली आहे, परंतु पुणे पोलिसांना हे 5 आरोपी कधी सापडतील याकडे लक्ष आहे आणि कधी पुणे पोलीस या आईला न्याय मिळवून देतील. NDTV मराठीसाठी रेवती हिंगवे, पुणे.